संगम आता छानपैकी मोजून दाखवणार आहे. सिद्धार्थ, ठेव रे त्याच्यासमोर वस्तू.
One, two, three,
हा.
four.
हा, संगम आता सांगेल आपल्याला किती झाल्यात रे संगम तुझ्याकडे वस्तू.
Five. One, two, three, four. आणि काय सांगा? Four.
Four. किती झाले?
फोर.
हा, फिर फिर वापस दे दो उसको. सिद्धार्थ, त्याच्याकडे गठ्ठा करून दे, तो मोजेल.
One, two,
बडी आवाज से.
three, four, five, six, seven.
कितने हो गए?
Seven.
बहुत अच्छा. वो वापस दे दो उसको. सिद्धार्थ, दे त्याला अजून. संगम, छानपैकी मोजून दाखव बर मोठ्या आवाजात.
One, two, three, four, five, six, seven.
कितने हो गए?
Seven.
बहुत अच्छा.